नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज तारीख आहे सहा जुलै दोन हजार पंचवीस. आज Complete वर्ष झालं की माझे हे हात कट केले ते. आज म्हणजे ह्याच दिवशी सकाळी, सकाळी नाही दुपारी एक वाजता माझ्या हाताचं ऑपरेशन झालं होतं. करंट मला पाच सहा दिवस आधी लागला होता. मी तुम्हाला माझे पूर्ण करंट कसा लागला आणि त्यानंतर हात कट केल्याचं व- कधी कट केले, कसं डिसिजन झाले, ते पूर्ण तुम्हाला स्टोरी सांगणार आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि ज्यांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. तर Complete एक वर्ष आधी आणि पाच सहा दिवस आधी म्हणजे चोवीस चोवीस जूनला मी दुकान चालू केलं होतं किराणा मालाचं. चोवीस जून दोन हजार चोवीसला चोवीस तारखेला दुकान चालू केलं आणि दोन तीन दिवस, एकच दिवस आहे दुकानाचं मटेरियल भरत होतं सगळं. जे मटेरियलची लिस्ट होती आपलं पूर्ण अडीच तीन लाखाचं मटेरियल होतं सगळं. ते मटेरियल भरलं होतं मी सगळं. आणि त्याच्यानंतर थोडंसं मटेरियल होतं काहीतरी एक, जे ते पुढच्या होलसेलर का अवेलेबल नव्हतं. ते मटेरियल आणायला मग परत आपण चार पाच दिवसांनी ते मटेरियल येणार होतं. तर आपण चोवीस तारखेला दुकानाचे ओपनिंग केली, पूजा केली, सकाळी होम हवन झालं आणि दिवसभर दुकान चालू होतं. पहिल्या दिवशी मम्मी दीप्ती त्या सगळ्या जणी आल्या होत्या, मावशी आणि त्या ओपनिंगच्या दिवशी. आणि नंतर सतीश पडवळ जो माझा मित्र आहे त्याचं पण किराणा मालाचं दुकान आहे. नंतर तो दोन तीन दिवस कंटिन्यू माझ्यासोबत दुकानावरती असायचा, कारण मला पहिल्यांदा माझ्या दुकानाची काही जास्त आयडिया नव्हती. सतीश, अभिषेक दुकान चालू करण्यामागं पण म्हणजे ह्या दोघांनी मा माझा ह्या दोघांचा लय सपोर्ट होता मला पूर्ण मटेरियल भरण्यापासून तर दुकानामध्ये मटेरियल लावण्यापर्यंत. आणि त्यानंतर पण दुकानात माझ्यासोबत कंटिन्यू दोन तीन दिवस बसत होते. दोन तीन दिवस गेले असेच. नंतर अठ्ठावीस तारखेला मला करंट लागला. अठ्ठावीस तारखेला पण सकाळी दुकान उघडलं आपलं नेहमीप्रमाणे, तालमीतच वर राहिलो होतो. दुकान उघडलं स सकाळी साडेसहाला. मटेरियल वगैरे थोडंसं राहिलं होतं आणायचं आणि मी चाकणला गेलो. कांद्याच्या गोण्या आणायच्या दोन तीन, कांदे आणि बटाटे आणायचे होते, ते आणायला मी चाकणला गेलो दुपारी दुकान बंद करून. आणि दुपारी चाकणवरून आलो आणि चालू केलं परत दुकान. असंच पावसाचे दिवस होते पूर्ण, थोडा थोडा पाऊस येत होता. आणि रात्री आठ आठ नाही नऊ साडेनऊ वाजेपर्यंत सतीश, सोमजीत, अभिषेक हे दुकानावरती माझ्या सोबत बसून होते. आणि नंतर अभिषेक मटेरियल आणायला गेला, जे माझं मटेरियल आणायचं राहिलं होतं. आता म्हणलं त्याला, म्हणलं माझं तर दुकान बंद करून काय जाता यायचं नाही, जा तूच मटेरियल घेऊन ये. मग तो मटेरियल घेऊन आला माझं, तो नऊ वाजता माझ्यापासून गेला. आणि सतीश, सोमजीत पण नऊ वाजता माझ्यापासून गेले, नऊ साडेनऊ वाजता. मग त्यांचे पण घरी जायला वगैरे. नंतर मी होतो दुकानात. आपली मटेरियलची गाडी आली, साडे दहा वाजता गाडी आली. मटेरियल खाली करत होतो आम्ही. ती गाडी मागून ओपन होती पूर्ण, म्हणजे गाडी असं वरून पिकअपसारखं पॅक बंद नव्हतं, गाडी ओपन होती. आणि दुकानापुढं रिवर्स लावली, आपलं काही शेड बीड नव्हतं दुकानापुढं, तर रिवर्स गाडी लावली होती. काहीतरी पंधरा वीस हजारचं मटेरियल होतं, जास्त काय नव्हतं. थोडं मटेरियल खाली करून झालं.
आणि पाऊस यायला लागला. आता म्हणलं मटेरियल तर काय आपल्याला एवढं खाली करायचं नाही पटापट आणि पावसात बिवसात सगळं होईल. आणि ते काय आपल्या लक्षात पण आलं नाही एवढं वरती वायरिंग त्या होत्या. त्यामुळं आमची वरच तालीम आहे, अं, जिथं माझं दुकान आहे ना त्याच बिल्डिंगमध्ये चौथ्या मजल्यावर आमची तालीम आहे. मग ते बारकाले पोरं होते दोन तीन, त्यांना सांगितलं की वरून वर जा पळत पटक्यानी आणि एक ब्लँकेट टाका खाली लागली कोणतरी, ताडपत्री वगैरे तेव्हा काय नव्हती, ब्लँकेट टाका. तेवढंच म्हणलं थोडंसं मटेरियल आपलं अं, भिजायचं नाही, वाचेल तेवढंच. तो ते पण बारीक मुलगा होता, त्याला काय एवढं लक्षात नाही आलं. तो गेला पळत. आमच्या बिल्डिंगच्या पूर्ण हाय टेन्शनची वायर गेलेली आहे, त्यात बरंच अंतर आहे, पण रात्री पण त्यांनी अंधारात साडे दहा वाजता सगळं झालं, त्यांनी स्पीडमध्ये फेकलं आणि ते हाय टेन्शनच्या वायरपाशी वायफायची पण वायर होती. त्यात अंतर बरंच एक दहा एक फुटाचं अंतर असन, तरी पण ब्लँकेट काय ते फेकल्यानंतर हवेने असं विस्कटलं पूर्ण आणि ते याच्या वायफायच्या वायरला गुंतलं. नंतर त्याला आवाज दिला नाही, तो खाली आला होता. ब्लँकेट म्हणलं वरच गुतला, आम्ही तोपर्यंत खाली मटेरियल लावत होता पटापट. पण ते मटेरियल पण राहिलं होतं गाडीत बरंच आणि पाऊस येत होता जोरात. आणि मग शेजारी ते आपण दुकानात नाही वरती हे लटकवतो, काय रे असते ते, शॅम्पू वगैरे लटकवतो कुरकुरे, त्याला तो जो रॉड असतो ना तो रॉड तिथे एक माझा शिल्लक होता. मी तो रॉड घेतला. आता डोक्यात काहीच नाही, वर वायरी पावसाचं काय, फक्त ते ब्लँकेट गुतलं होतं आणि मटेरियल खाली बस तेवढं डोक्यात होतं. मग मी गाडीच्या हौदात चढलो आणि तो रॉड घेतला, पण तिथून काय तो रॉड त्या ब्लँकेटला पोचत नव्हता. तिथून परत मग मी गाडीच्या टपावरती गेलो. त्या रॉडला हाईट बरीच होती, रॉड जड होता जास्त तो. तिथून ते ब्लँकेट काढलं दोन तीन झटक्यात. रात्रीचे साडे दहा पावणे अक पावणे अकरा अकरा वाजले त्यावेळेस करंट आला. ब्लँकेट ब्लँकेटला दोन तीन झटके दिले मी आणि शेवटच्या झटक्याला ब्लँकेट पडलं आणि तसंच रॉडचा तोल मागे गेला जास्त आणि माझा हात वर जातो रॉडला, उजवा हात. तर हात पण माझा इथपर्यंत जास्त जळालेला आहे पूर्ण. हा तिथपर्यंत थोडा जळालेला, पण हात पूर्ण जास्त जळालेला आहे आणि ह्या साईडी पण जास्त वाज झाले का, कारण हात वर होता. तो रॉड आहे ना तसं माझ्या हाय टेन्शनच्या वायर लागला. असं काहीच कळालं नाही चार पाच सेकंद फक्त असं पूर्ण आपण पिक्चरमध्ये कसं बघतो बॉम्बस्फोट झाला कसं पूर्ण हे असतं त्या टाईपमध्ये. कॅमेरे पण सी सी टी व्ही कॅमेरे, पण त्यात ते फुटेज सेव्ह नव्हतं केलं कोण, कारण सात आठ दिवस सगळे मागं माझी गडबड होती दवाखान्यात, ते फुटेज पण कोणी सेव्ह केलं नाही. सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये ना ते पूर्ण फक्त एक पाच ते दहा सेकंद आहे ना फक्त फुल लाईट दिसत होती, बाकी काहीच दिसलं नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट मी खाली पडलेलो दिसलो. मी गाडीच्या टपावरती उभा होतो, तो रॉड कुठं उडून पडला काय, रॉड पण वरती काढला नाही काय नाही. आणि जो हा करंट लागलाय तो जास्त वेळ पण काय नव्हता, फक्त एक एक दोन सेकंदाचा असा झटका झाला होता. मी गाडीच्या टपावरतीच तर आडवा पडलो होतो, बेशुद्ध नव्हतो, बेशुद्ध पण नव्हतो, बोलत होतो मी कंटिन्यू. तिथून मी अभिषेक आणि आयुष आणि ती होती, त्यांना आवाज दिला, म्हटलं मला खाली घ्या. माझी बॉडी पूर्ण सुम पडली होती. बॉडी ना म्हणजे फक्त माझे ना एवढी मान हलत होती, हातपाय हात कपडे वगैरे ना पूर्ण असे ठिगळं ठिगळं पडली होती. जळालेले कपडे कसे असते पूर्ण बॉडीवरतीच कपडे जळाले, काही अंगाला चिकटली होती.
मला त्यांनी पिकअपवरून खाली घातला आणि तिथंच दुकानापुढं मला तिथं झोपावलं त्यांनी. माझी बॉडी माझी पूर्ण सून होती. नंतर मी त्याला म्हटलं मामाला फोन कर आणि त्यांची पण गडबड झाली, कारण एवढा मोठा करंट झाला, आता काय होतंय काय नाही, सगळे घाबरले होते. अ, स सतीश आणि माझं दुकान जवळजवळच आहे ना. त्या लगेच सतीशला फोन केला अभिषेकने, सतीश आला आणि जिथं मामाची बिल्डिंग आहे तिथंच माझ्या चुलत मामाची पण दोन्ही मामाची बिल्डिंग शेजारी आहे ना. माझे चुलत मामा विवेकानंद पडवळ ते त्याच बिल्डिंगमध्ये राहतात. ते आले लगेच, त्यांची गाडी होती इनोव्हा. ते झोपले होते, तसंच बरमुडा आणि शॉर्टवरती आले, तसेच त्यांनी गाडी वळवली. सतीशने त्यांनी मला गाडीत टाकून नेलं त्या इनोव्हा गाडीत. आता हे मामाच पुढं गाडी चालले होते आणि सतीश आणि मी मागं होतो. सतीश अं, बसला होता आणि मला त्याच्या मांडीवरती झोपावला होता. मला एवढा करंट लागला होता, पण काय माहिती कसं काय मी सतीशला म्हणलं माझ्या डोक्यावर केस उभे राहिले का रे. पण काय फ्लो फ्लोमध्ये ना असं, कारण शेवटच्या स्टेपला माणूस असं कसं बडबडत राहतं, असं कंटिन्यू मी काय ना काय बोलत होतो. इथून मला पहिल्यांदा आहे ना, आम्ही वासुली पाट्यावर राहतो होतो, चाकण चाकण वासुली पाट्यावरती. इथून खालून नेलं मला संत कृपा हॉस्पिटलला. इथं मग हॉस्पिटलमध्ये नेला तर बाहेरच मामाने गाडी लावली, तर डॉक्टरना बोलून घेतलं, विचारलं. डॉक्टरांनी माझी कंडिशन बघितली, पूर्ण कपडे वगैरे जळाले होते, हातपाय सगळे सून पडले होते आणि माझी बोटं अवघडायची त्यावेळेस. आपण हाताची कशी बोटं मोठं आवडते आपोआप, तशी बोटं अवघडायची. मी सतीशला सांगायचो ती बोटं सरळ कर. ती बोटं आहे ना अशी आवड, सतीश ना असा हात लावला ना कुठं त्यांनी, समजा बोटं सरकत इकडं माझ्या हाताला किंवा बोटानं हात लावलायचा ना, तर कशी वरची स्किन निघून त्याच्या हाताला लागायची. थोडक्यात अं, बटाटा कसा असतो, बटाटा शिजलेला आपण थोडासा दाबला किंवा थोडासा असा दाबून तो एका साईडला वळले त्याच्या वरच निघून येतं. त्या टाईपमध्ये ना डायरेक्ट माझ्या हाताचे असं निघून यायचं साईडला. पण बेशुद्ध नव्हतं पडलो मी, पूर्ण शेवटपर्यंत बोलत होतो मी पण. म्हणजे आता शेवटच्या स्टेपला असं मला कसं काही पण बडबड राहतं, मामा काय होईन आता, जगन का नाही, असं तसं कंटिन्यू काही पण बडबडत राहायचो. तिथं संत कृपाल त्या हॉस्पिटलमध्ये मला नाही घेतला. तिथून मग अं, मामांनी पाहुणाला गाडी घेतली. हॉस्प गाडीत जाताना आम्ही तिघंच होतो, बाकीचे सगळी अं, सख्खे मामा ते मागून येत होते परत, त्यांना नंतर फोन करून सांगितलं. आम्ही सगळेजण पुढे होतो. तिथून पाहुण्याला नेलं. मग जायला पण बराच वेळ लागला होता गाडीमध्ये ना. अं, सुरुवातीला मला एक दहा पंधरा मिनटं काय नाही वाटलं, कारण बॉडी गरम होती. पण नंतर अं, जसं जास्त टाईम जाईन नंतर पूर्ण बॉडीची आग व्हायला लागली होती, कारण एका साईडने पूर्ण अख्खी बॉडी जळालेली होती आणि अख्खा अंग असं गरम गरम पडलं होतं. हॉस्पिटलमध्ये गेलो. पाहुणाला मला वाटतं काहीतरी साडे अकरालाच आम्ही लगेच पोचलो होतो. तिथे गेलो, तिथून ते स्ट्रिक्सवरती टाकून आपण पिक्चरमध्ये कसं बघतो असं पळत असतं दोघं तिघं साईडनी, असं त्याचं चाललं असते, सेम तसाच सीन होता. मामांचं ते साईडनी चालले होते पळत, माझ्यासोबत स्ट्रेचर असं पळत पळत घेऊन चालले होते. त्याच्या आत नेलं मला. पहिल्यांदा पूर्ण बॉडी वॉश केली, तेव्हा तेव्हा पण बोललेली नव्हती आणि मी बेशुद्ध पण नव्हतो पडलो. नंतर म्हणजे जे बॉडी वॉश करतात ना आधी, एवढी बॉडीची आग होते ना पूर्ण, त्यावेळेस मी लय ओरडत वगैरे होतो, म्हणजे कारण पूर्ण जळालं होतं आणि ते धुतानी ना डायरेक्ट वरती अख्खी स्किन अशी निघून यायची आणि ते बोलणं देता चाललं होतं सगळं.
त्या त्याच्यानंतर मग निखिल मामा, पप्पू मामा हे पण सगळे तोपर्यंत पोहोचले होते हॉस्पिटलला. चुलते चुलते पण चुलत्यांना थोडा उशीर झाला, कारण जावडीवरून आले ते, मामांनी फोन केला होता. नंतर मग मला वाटतंय रात्रभर मला बोल दिली आधी त्यांनी, काय ते आधी लावते पूर पहिल्यांदा चेक करतात आतमध्ये कुठं कि किडनीला मारे का, हृदयाला मारे का, ते बरंच काय काय केलं त्यांनी. मला किडनीला काय नव्हतं, माझ्या हृदयाला काय नव्हतं. तिथं गेल्या गेल्याच सांगितलं होतं की काही गॅरंटी नाही आणि हात पण पूर्ण बरं झालेले, त्यामुळं काय होईल किंवा जगल किंवा नाही याची गॅरंटी आम्ही काही घेऊ शकत. तसं मामांकडून फॉर्म भरून घेतला. त्या हॉस्पिटलला मी होतो दोनच दिवस होतो, कारण आदल्या दिवशी रात्री गेलो आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी लगेच सांगितलं की हाताच्या शिरा पूर्ण बरं झालेला आहे, त्यामुळे हात कट करायला लागतील. त्यामुळे सगळ्या मामांनी चुलत्यांनी लगेच मामा चुलते आमचे मावशी काका त्यांनी लगेच डिसिजन घेतला की दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करायचं. पण ते ज्यावेळेस करंट लागला, म्हणजे ज्या दिवशी करंट लागला रात्री हॉस्पिटल होतो आणि दुसऱ्या दिवशी ना शुद्धीवरती आलो का, म्हणजे वर्षभर पण मी ज्या नातेवाईकांना भेटलो नव्हतो किंवा आमचे काही मित्र असतील आमचे सगळे मला भेटायला आले होते सगळे. म्हणजे मला काय म्हणजे एवढं आयडिया नव्हती की काय होईल काय नाही, पण माझ्या डोक्यात काय आता सगळे भेटायला आहेत म्हणजे डॉक्टरनी शंभर टक्के सांगितलं असणार आहे की आता काही जगू शकत नाही, की तुमचे नातेवाईक बोलवा. कारण मी जे नातेवाईक वर्ष वर्षभर पण बघितले नव्हते ते नातेवाईक पण सगळे मला भेटायला होते, सगळे को- मित्र कॉलेजचे, शाळेतले, तालमीतले पोरं, Sejal पण आले होते, सगळे भेटायला आले ते. म्हणजे आता मी त्या शेवटच्या स्टेपवर होतो. माझी मनस्थिती काय असणार आहे, काय भेटायचं, डॉक्टरनी काय सांगितलं काय, मला पण कोण काय सांगत नव्हतं. मला फक्त सगळे म्हणायचे सगळं ठीक आहे, सगळं ठीक आहे, काय टेन्शन घेऊ नको. पण सगळी भेटायला येतात, त्यामुळं मग मला तर वाटलं होतं आपला कार्यक्रम संपला, जाऊ डॉक्टरनी सांगितलं आता नातेवाईक बोला तुमचं सगळं संपलेलं आहे. पण तिथं सांगितलं हात कट करायला लागतील. मग मामांनी त्यांनी लगेच डिसिजन घेतला आणि पुण्याला त्या हॉस्पिटल न्यायचं म्हणले. मामांनी मला पण हा विषय तेव्हा सांगितलं होता की इथं सांगते हात कट करायला लागतील, पण आपल्याला हात कट नाही करायचं, आपण ते दुसऱ्या हॉस्पिटल येतोय. तिथल्या डॉक्टरांसोबत मामांचा आधी बोलणं झालं होतं, त्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की आपण शंभर टक्के त्यांच्या हात वाचू. तिथून मला पवनावरून तळेगावला त्या हॉस्पिटलला पवना, तिथून सूर्य हॉस्पिटल, सूर्य सह्याद्री पुण्याला शनिवारवाड्यापाशी ते हॉस्पिटल आहे, तिथं नेलं. माझी बॉडी तर तेव्हा पण काय चालचाल नव्हती करत, फक्त माझे मान हलत होती आणि ते ऑक्सिजन वगैरे ते काय काय लावलं होतं. आणि हा किस्सा मला पण माहीत नाही, कारण तिकडं नेताना मी बेशुद्धच होतो, म्हणजे बोल दिलेली होती. हॉस्पिटलमध्ये इकडून तिकडे ट्रान्सफर करताना ॲम्ब्युलन्समध्ये मला घेऊन चालले होते. त्यावेळेस माझ्यासोबत मामा होते माझे, आणि ना दोन्ही हात माझ्या असे पोटावरती ठेवलेले होते. हे किस्सा पण मला मामांनी नंतर सांगितला की आधी तुझी बॉडी काहीच हालचाल करीत नव्हती, पण ज्यावेळेस हॉस्पिटलवरून आम्ही तुला तिकडे नेत होतो, माझा डावा हात आहे ना, हा हात पूर्ण बंद झाला, त्याचा काही विषय नव्हता. पण हा हात आहे ना असा पोटावरून खाली घसरला होता.
म्हणजे मी श- बेशुद्ध असतानाच, बोलीमध्ये असताना. पण मामा म्हणले परत स्वतःहून तुझा तो हात आहे ना असा पोटावर ठेवला होता, म्हणजे हात असा खाली घसरला होता आणि माझी मी हालचाल करून परत तो हात पोटावरती ठेवला होता. तर ते पाहून मामांना एवढा आनंद वाटला होता ना की रोहनचा आता एक हात तरी वाचतोय, कारण इकडे तर डॉक्टरने सांगितलं होतं दोन्ही हात कट करायला लागतील, कारण काहीच हालचाल होत नाही आणि बोटं सुद्धा माझी कशी हालत नव्हती. पण अं, माझा खाली पडलेला हात मी परत वर ठेवला, म्हणून मामांना खूप आशा वाटली होती की आता की रोहनचा एक हात शंभर टक्के वाचतोय. पण तिथून पण अं, गेल्यानंतर मला वाटतंय एक तारखेला मला अं, पुण्याला नेलं हॉस्पिटलला, अं, सह्याद्रीला. ते त्या डॉक्टरनी सांगितलं आपण शंभर टक्के त्यांचे हात वाचू, हे करू ते करू. पण तिथं पण चार पाच दिवस ठेवलं. नंतर त्यांनी पण सांगितलं की आता हात कसेच वाचू शकत नाही, कारण ते पूर्ण डॅमेज झालेलं आहे सगळं. आतमधले ते सेप्टिक आहे ना वाढत वाढत चालले. आता जर आपण जास्त टाईम केला तर आता रोहनच्या हात कोपऱ्यापासून कट करायला लागतील किंवा मनगटापासून कट करायला लागतील. पण त्यांनी सुरुवातीला थोडं सांगितलं आधी बोटं कट करायला लागतील म्हणले, नंतर फक्त फक्त मनगटापासून. ते म्हणले आता सेप्टिक वाढत जाईल म्हणले, जास्त जर जास्त आपण टाईम केला तर हात डायरेक्ट खांद्यापासून कट करायला लागतील पूर्ण, आणि त्याच्या जीवाला पण धोका असू शकतो आता. त्यामुळं मग सहा तारखेला म्हणजे आजच्या दिवशी Complete माझे हात कट केले. हात कट करायच्या अं, सकाळीच अं, मामांनी मला सांगितलं होतं, मामा माझ्यापाशी आले होते की आता हात कट करायला लागतील, आपण लय प्रयत्न केले होऊ शकत नाही, ते होऊ शकत नाही. माझ्या डोक्यात होतं, ब- मला एवढा त्रास होता ना हॉस्पिटलमध्ये, मी काय असं फक्त मला म्हणायचं मी की मला हे द्या, बोल द्या, बाकी काय का असेल तुमचं, तुम्ही काय करायचं ते करा, फक्त मला बोल द्या. कारण बोल दिल्यावरती ना पूर्ण माणूस अं, झोपेत असतो, काहीच कळत नाही काय झालं काय नाही. सकाळचं ते ठरलं हात कट करायचं. दुपारीच मला वाटते अं, साडेबाराला मला ऑपरेशन थिएटरला नेलं. तिथं ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो, तिथं पण त्या मॅडम आणि त्या आता हात कट करायचं म्हणलं डायरेक्ट त्या मॅडमला पण अं, म्हणजे ते त्यांचं काही रेग्युलरच आहे, पण ते मला असं सांगत होते ना मोटिवेशन कसं म्हणतात की देवाचीच इच्छा आहे, आप- आपण खूप प्रयत्न केले पण हे नाही वाचू शकत, आता देवाने जे आपण ते कबूल करायचं. मग मला एवढा ता- त्रास होत होता ना, म्हणजे याचा नाही की हात कट करायचा त्याचा त्रास नव्हता, माझा मानसिक त्रास नव्हता काय, पण फिजिकली कसं म्हणतो की पूर्ण बॉडी ठसठस करते, पूर्ण एकूण अख्खं बॉडीला पट्ट्या होत्या, एक दोन्ही पाय अख्खे जळालेले होते. मॅडम मॅडम ते काय असं मला पहिली बोल द्या, म्हणलं मी हात कट हात कट करायचे किंवा कुठून कट करायचे काही करा, पण मला पहिली बोल द्या. आणि त्यावेळेस आहे ना ह्यांनी बोल कधी दिली माहिती आहे का, हात कट करायचं ठरलं, अं, पहिल्यांदा आहे ना हे करतात, अं, हात कट करायचं म्हणलं ना आपल्या हाताच्या शिरा आहे रक्तप्रवाहाच्या, त्या शिरा पूर्ण बंद करायला लागत्या. तेव्हा त्यांनी ना काखेमधून ना तिथं कट मारून दोन्हीच हातांना काखेत कट मारून तिथून त्या शिरा बंद केल्या त्या पहिल्या. त्यानंतर हे ऑपरेशन झालं. त्यानंतर मला वाटतं मी काहीतरी एक पाच सहा तास अं, बोलीमध्येच होतो कंटिन्यू. आणि ज्यावेळेस मी मला जाग आली त्यावेळेस आहे ना, म्हणजे हात डायरेक्ट आखूड कसं म्हणतो एखादं आपण, कसं एखादं चिडतो आखूड उकडं काहीतरी असं, डायरेक्ट अर्धा हात दिसत होते एवढेच फक्त. अख्खं पूर्ण बट पट्ट्या बांधल्या त्या आणि त्या पट्ट्या पण परत अख्ख्या रक्ताने भिजल्या त्या, कारण त्या कंटिन्यू पण चेंज करू शकत नाही आपण एक एक तासाला. त्या पट्ट्या पूर्ण अशा शेंड्याला अख्ख्या लाल झाल्या त्या. हे इथे दिसतंय काय? हे पूर्ण स्किन अख्खी ओपन होती त्यावेळेस, म्हणजे नुसतं कट करून ठेवलं होतं. हे ग्राफ्ट पण दावा लागत नव्हते बसवले. आणि मला वाटतं हा ह्याच हाताचा ग्राफ्ट आहे ना, हे मा आपल्या माझीच मांडीची स्किन काढलेली आहे पूर्ण. तर मी एखाद दिवस तुम्हाला आता पोतानी वगैरे दाखवून कसं मांडीला पट्ट्या पट्ट्या माझ्या, पूर्ण माझ्या मांडीची स्किन काढून ह्या हाताला एक ग्राफ्ट बसवलेले आहे. म्हणजे असं माझा हात कट करण्याचा प्रवास होता. आजच्याच दिवशीचा हात कट झाले ते. त्याच्यानंतर पण हॉस्पिटलमध्ये मी आज सहा जुलै आणि पंधरा ऑगस्टला मी घरी आलतो. म्हणजे याच्यानंतर पण जवळजवळ दीड महिना मी हॉस्पिटललाच होतो. हे ग्राफ्ट आहे ना ग्राफ्ट, हे पूर्ण हाताला माझ्या ना अं, मला वाटतं घरी येतपर्यंत पट्ट्या होत्या माझ्या जवळ एक दीड महिना कंटिन्यू पट्ट्या होत्या. आणि ह्या दोन तीन दिवसाला चेंज करायला लागायच्या. आणि ज्यावेळेस ह्या पट्ट्या चेंज करायच्या ना, याच्या खालची जी सगळ्यात पट्टी असायची का, ती पट्टी पूर्ण चिकटलेली असायची आणि त्याची ओढून काढायला लागायची. हे एवढं रक्त यायचं ना, ते फोटो मी तुम्हाला अं, दाखवलं बहुतेक. आता तो फोटो मलाच मामा दाखवू द्या का नाही काय माहिती, कारण ते फोटो एवढे आहे ना, हे पूर्ण अख्खा अख्खा असं लाल लाल दिसतं. हे साईडचं आहे ना पूर्ण डायरेक्ट आतली स्किन ओपन. आणि त्या पट्ट्या दर दोन दिवसात चेंज करायला लागायच्या. त्या पट्ट्या चेंज करायला एवढा त्रास होता ना, अं, अक्षरशः मी परत ढसा रडायचो, पण ते बोल देऊन पण नव्हत्या करता येत. म्हणजे एवढा हाल झालता ना हॉस्पिटलमध्ये, मला सगळ्यात जास्त ह्या गोष्टीचा कास लागायचा. पट्ट्या कट करायचं म्हणलं ना, फार माझ्या अंगावर काटायचा. मग प्रत्येक वेळेस पट्टी चेंज करायच्या वेळेस ना एवढं रडलेलो ना मी, असं ओरडायचो जोर जोरात. डायरेक्ट हे अख्खं चिटकुणाचे फोटो मी तुम्हाला दाखवेल, अं, मी थंबनेलला ॲड करतो ते फोटो. असं पूर्ण अख्खं लाल लाल होतं. असा माझा होता हात कट करण्याचा प्रवास. आणि तुम पुढचा प्रवास अं, मी सांगेन तुम्हाला पुढच्या काही ब्लॉगमध्ये.